आपल्याला आता काय करायचंय? परिमेय संख्येतला लहान मोठेपणा बघायचा. त्याच्या अगोदर आपण थोडंसं परिमेय संख्या कशा ओळखायच्या किंवा परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या काय असतात हे आपण थोडंसं बघूया. तर परिमेय संख्या कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतात? एम भागिले एन. ओके. त्यानंतर त्यांचं दशांश रूप कसं असतं? खंडित किंवा अखंडित आवर्ती रूप. ओके. त्यानंतर अपरिमेय संख्या कशा येतात? दशांश रूपात येतात. दशांश रूपामध्ये आपल्याला कशा मिळतात त्या? अखंडित आवर्ती नसणारे रूप असतं. आणि पूर्ण वर्ग नसणाऱ्या संख्येचे वर्गमूळ सुद्धा कसली असतात? तर अपरिमेय संख्या असतात. मग त्याच्यानंतर आपण सांगितलं काय बघा, हे नाही म्हणजे काय? नैसर्गिक संख्या. पूर्ण संख्येमध्ये काय वाढतंय रे? नैसर्गिक संख्येपेक्षा शून्याची फक्त वाढ होते. पूर्णांक संख्येमध्ये काय येतात? ऋण संख्या, शून्य आणि धनसंख्या येतात. परिमेय संख्येमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? अपूर्णांक संख्या आणि पूर्णांक संख्या मिळतात सगळ्या. त्यानंतर मग आपल्याला बघा अपरिमेय संख्या हा वेगळा संच बघायला मिळतो आणि परिमेय संख्या या सगळ्यांचं मिळून जे तयार होतं त्याला आपण काय म्हणतो? वास्तव संख्या असं म्हणतो. मग परत एकदा आपण थोडंसं परिमेय संख्या कशा असतात ते आपण बघू. म्हणजे उदाहरणार्थ बघा 7/3 ही काय सांगा? परिमेय संख्या आहे. त्याच्यानंतर वजा 4/2 ही सुद्धा काय सांगा? परिमेय संख्या आहे. वजा 3 ही सुद्धा काय आहे? परिमेय संख्या आहे. जरी ही पूर्णांक संख्या दिसत असली तरी सुद्धा ती कसली आहे? परिमेय संख्या आहे. त्याच्यानंतर बघा 1.25 ही कसली संख्या आहे? परिमेय संख्या आहे. का परिमेय संख्या म्हणायची? हिचं दशांश रूप जे आहे ते काय बघा इथं थांबलंय. थांबलंय म्हणजे काय झालंय? खंडित आहे. त्याला काय म्हटलं जातं? खंडित रूप. आणि खंडित रूप असेल तर तिला काय म्हणतात? परिमेय संख्या म्हणतात. त्याच्यानंतर असं असेल तर ही पण काय झाली? परिमेय संख्या झाली. कारण का हिला याच्यामध्ये काय झालंय? दोनची आवर्ती झाली. आवर्ती म्हटल्यानंतर डोक्यावरती आपण काय देतो? टिंब देतो. किंवा असं पण असू शकतं 3 4 2 आणि याच्यावर डोक्यावरती असा काय देतील? आडवी रेष. म्हणजेच काय झालं इथं 3 4 2 ची काय होणार आहे? आवर्ती. ही संख्या कशी लिहिली जाते रे? 1.2222 असं कितीतरी वेळा असणार आहे. ठीक आहे. आणि ही संख्या कशी लिहायची? ही संख्या कशी लिहायची? 1.342 342 342 असं कितीतरी वेळा. बरोबर आहे. असं आपल्याला काय मिळतात? अखंडित रूप असेल आणि आवर्ती असते, परिमेय संख्या असते. त्याच्यानंतर मग आपल्याला काय मिळालं? अपरिमेय संख्या कोणत्या पद्धतीच्या येतात? अपरिमेय संख्येमध्ये काय येतं? 1.324 डॉट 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 डॉट. अर्थ काय झाला रे? याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीची आवर्ती झालेली नाही. फक्त ही कसली आहे? अखंडित आहे. अखंडित असेल तर ती काय झाली? अखंडित आवर्ती नसणारी. त्याच्यात आवर्ती नाही. ह्याच्यामध्ये काय झालं बघा, अखंडित आणि आवर्ती असणार आहे. आवर्ती म्हणजे काय? पुन्हा पुन्हा कोण आलं? 2 आलं. आणि इथं पुन्हा पुन्हा कोण आलं?
3 4 2 3 4 2 3 4 2 परत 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 येत असेल तर त्याला आवर्ती म्हणायचं. मग अशी आवर्ती जर अखंडित मध्ये आवर्ती होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? परिमेय संख्या. आणि अखंडित मध्ये आवर्ती होत नसेल, इथं आता कुणाची आवर्ती झाली आहे का? नाही, म्हटल्यानंतर ही काय झाली? अपरिमेय संख्या. त्यानंतर आपल्याला वर्गमुळात 3 म्हणजेच काय पूर्ण वर्ग नसणारी संख्या आहे ना, 3 काय पूर्ण वर्ग नसणारी संख्या आहे. वर्गमुळात 3, वर्गमुळात 7, वर्गमुळात 11, वर्गमुळात 12, वर्गमुळात 15 असल्या ज्या संख्या येतात. आता वर्गमुळात 16 ही तुमची परिमेय संख्या येते. कसली संख्या येते? परिमेय. का सांगा? 16चं वर्गमूळ निघतंय 4 आणि 4 ही कसली आली? परिमेय संख्या आली. जिथं पूर्ण वर्ग संख्या असते त्याचं वर्गमूळ ही परिमेय संख्या असते, लक्षात ठेवायचं. आणि जिथं पूर्ण वर्ग संख्या नसते म्हणजे बघा 15 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. 12 पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. 11 पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. 7 पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. 3 पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही. परंतु जर वर्गमुळात 4 लिहिलं तर 4 ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि पूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळ हे कसलं असतं? परिमेय संख्या असतं. त्यामुळे लक्षात ठेवायचं, पूर्ण वर्ग नसणाऱ्या शब्द कोणता आहे? पूर्ण वर्ग नसणाऱ्या संख्येचं वर्गमूळ हे काय असतं? अपरिमेय असतं. म्हणजे ही अपरिमेय आहे आणि ह्या सगळ्या म्हणजे कोणत्या? वर्गमुळात 3, वर्गमुळात 7, वर्गमुळात 11, वर्गमुळात 12, वर्गमुळात 15 ह्या कसल्या आहेत? अपरिमेय संख्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर परिमेय संख्येचा लहान मोठेपणा बघायचा आहे. परिमेय संख्येचा लहान मोठेपणा. आता बघा, परिमेय संख्येचा आपल्याला लहान मोठेपणा जर काढायचा असेल तर काय नाही, आपल्याला याच्यामध्ये मी दोन पद्धती सांगेन. आपल्याला सोपी पद्धत डोक्यात ठेवायची आहे. दोन्ही पद्धती का सांगितल्या जातात? कारण का आपल्याला जर जास्त संख्या दिल्या तर आपल्याला लहान मोठेपणा काढण्यासाठी जास्त वेळ लागू नये, याच्यासाठी आपण दोन्ही पद्धतीचा वापर करू शकतो. आता बघा, उदाहरणार्थ तुम्हाला दोन पहिल्यांदा परिमेय संख्या देतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण घेतली 7/5 आणि दुसरी घेतली 4/3 आणि यातली मोठी कोणती जर विचारलं तर हे दोन अपूर्णांक आहेत. अपूर्णांक आहेत म्हटल्यानंतर ह्या कसल्या झाल्या? परिमेय संख्या. आणि परिमेय संख्यांचा लहान मोठेपणा जर काढायचा असेल तर काय करायचं? तर लहान मोठेपणा आता दोनच संख्या असतील आणि ह्यातली मोठी कोण आणि लहान कोण जर विचारलं तर काय करायचं बघा, हा पहिला अपूर्णांक आहे, पहिल्या अपूर्णांकाचा अंश घ्यायचा. म्हणजेच काय येणार बघा, पहिल्या अपूर्णांकाचा अंश, ठीक आहे, पहिल्या अपूर्णांकाचा अंश गुणिले दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद. बघा मी थोडक्यात लिहिलंय, पहिल्या अपूर्णांकाचा अंश आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद यांचा गुणाकार करायचा. दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद कोणता आहे रे? 3. म्हणजेच किती येणार बघा, 7 गुणिले 3, 7 त्रिक किती होणार? 21. तसंच आता काय करायचं बघा, दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश घ्यायचा दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश गुणिले पहिल्या अपूर्णांकाचा छेद. सांगा, पहिला दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश कोणता आहे? 4. आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद कोणता आहे? सॉरी, पहिल्या अपूर्णांकाचा छेद कोणता आहे? 5. यांचा गुणाकार किती येतो? 20. आता मला सांगा, 21 आणि 20 हे दोन गुणाकार आले, यातला मोठा कोणता आहे? 21. म्हणजे 21 हा गुणाकार 20 पेक्षा मोठा आहे. आता मला सांगा, 21 हा गुणाकार कोणाच्या अंशाला गुणून आलेला आहे? 7. म्हणजे पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून 21 गुणाकार आला. म्हणून लक्षात ठेवायचं, ज्याच्या अंशाला गुणून मोठा गुणाकार येतो तो अपूर्णांक मोठा आणि दुसरा अपूर्णांक येणार छोटा. म्हणजे इथं आता कोण येणार रे? 7/5 हा मोठा आहे. कुणापेक्षा मोठा आहे? 4/3 पेक्षा. बघा, 4/3 पेक्षा मोठा कोण आहे ते आपल्याला इथं मिळालं. आता बघा, तसंच आपण आता आणि बघूया काही वेगळी वेगळी उदाहरणं. याच्यामध्ये आपण आता दुसरं उदाहरण मी देतो, 2/4 किंवा ठीक आहे 2/4 आणि 5/9 असे दोन अपूर्णांक दिले. आता काय करणार सांगा, पहिल्या अपूर्णांकाचा अंश कोणता आहे? 2. ठीक आहे, म्हणून इथं बघा, पहिल्या अपूर्णांकाचा अंश गुणिले दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद बरोबर काय येणार? 2 गुणिले 9 बरोबर किती येणार? 18. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश गुणिले पहिल्या अपूर्णांकाचा छेद बरोबर किती येणार सांगा? 5 गुणिले 4 बरोबर किती येणार? 20. आता कोण मोठं आलं रे? 20. म्हणजे 18 पेक्षा कोण मोठं आहे? 20 मोठं आहे. मग 20 हे कुणाच्या अंशाला गुणून आलं? 5/9 म्हणजेच काय, दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून आलेला आहे. इथं दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश आहे म्हटल्यानंतर बघा याच्यावरून काय मिळेल? हा अपूर्णांक मोठा आहे कुणापेक्षा? याच्यापेक्षा. म्हणून आपण कसं लिहिणार? 2/4 हे लहान आहे कुणापेक्षा? 5/9 पेक्षा. ठीक आहे, डोक्यात आलं काय कंडिशन आल्या. त्यानंतर बघा, असंच आपल्याला काय पण देऊ शकतील. म्हणजे उदाहरणार्थ हा आता थोडंसं वेगळं देतो. बघा इथं 7/3 आणि दुसरा अपूर्णांक दिला वजा 4/9 असा काहीतरी दिला. आता बघा इथं डोळं झाकून आपण काम करू शकतो. आता डोळं झाकून कसं काम करणार? तर बघा याच्यामध्ये काही बघायची गरज नाही. काय बघायची गरज नाही म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं इथं चिन्ह कोणतं आहे बघा, ह्याला ऋण चिन्ह आहे आणि ह्याला चिन्ह कोणतं आहे सांगा, धन चिन्ह आहे. मग धन संख्या ही ऋण संख्येपेक्षा कशी असते, मोठी असते. संपलं काम. म्हणून इथं बघा जर मी आता नियम लिहितो थोडासा, ठीक आहे, जर एक परिमेय संख्या धन असेल आणि आणि दुसरी परिमेय संख्या ऋण असेल तर धन परिमेय संख्या मोठी असते, मोठी असते. संपलं का? ठीक आहे. बघा आता इथं आपल्याला <clears throat> असं मग आपल्याला दुसऱ्याने एखादं उदाहरण दिलं तरी सुद्धा आपण ते काय करू शकतो, सांगू शकतो. उदाहरणार्थ आपण काय घेऊया, वजा 5/2 आणि दुसरा अपूर्णांक दिला 7/3. ठीक आहे, बघायची गरज नाही, कोण मोठं येणार सांगा, 7/3 मोठं येणार कोणापेक्षा, 5/2 पेक्षा. म्हणून बघा हा ह्याचं उत्तर लिहायचं राहिलं पहिल्यांदा, ह्याचं उत्तर म्हणून इथं म्हणून लिहूया काय ना, 7/3 मोठा आहे कुणापेक्षा, वजा 4/9 पेक्षा. आता इथं काय होणार सांगा, म्हणून इथं आपल्याला काय मिळेल, 7/3 हे मोठं आहे कुणापेक्षा, वजा 5/2 पेक्षा. ठीक आहे, त्यानंतर आता दुसरा प्रकार येईल आपल्याला. आता दुसरा प्रकार म्हणजेच काय, दोन्हीच्या दोन्ही जर ऋण संख्या असल्या तर काय होणार आहे, दोन्हीच्या दोन्ही ऋण संख्या असतील तर, म्हणजे आता उदाहरणार्थ बघूया, वजा 5/3 आणि दुसरी संख्या दिली वजा 4/9, अशा काहीतरी संख्या दिल्या. आता दोन्ही पण ऋण संख्या आहेत ना, तर दोन्ही पण ऋण संख्या असतील तर आपला पहिलाच नियम लावायचा. कसा करणार, आता चिन्ह बघायचं नाही, आता चिन्ह बघायचं नाही, पहिल्यांदा चिन्ह सोडून द्यायचं. इथं पहिल्यांदा काय म्हणायचं, चिन्ह सोडून सोडून अंश व छेद यांचा गुणाकार करा, गुणाकार करा. म्हणजे कसं येणार रे, पहिल्या अपूर्णांकाचा अंश गुणिले दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद. सांगा बघूया, पहिल्या अपूर्णांकाचा अंश किती आहे, 5 गुणिले दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद किती आहे, 9, 9 वजा 45. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश गुणिले पहिल्या अपूर्णांकाचा छेद. सांगा 4 गुणिले 3, 4 त्रिकम 12. आता बघा इथं तुम्हाला काय मिळालं रे, ही मोठी संख्या मिळाली ना, कुणाला गुणून आलं? पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून आलं. बघा 45 हे मोठा आहे कुणापेक्षा? 12 पेक्षा. लक्षात ठेवायचं, ज्यावेळी ऋणचिन्ह असतात, दोन्हींना ऋणचिन्ह असतात, त्यावेळी लक्षात ठेवायचं जो गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक छोटा आणि जो गुणाकार छोटा येतो तो अपूर्णांक मोठा. नियम लक्षात घ्या. काय म्हणलं मी, जिथं मगाशी काय होतं, दोन्ही बंधनं होती, दोन्ही बंधनं होती, त्यामुळे काय प्रश्न नव्हता. जे मोठा आलं तो मोठा, जो लहान आला तो लहान. ओके, आता मात्र इथं उलट होतंय, ज्यांचा गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक कसा लहान आणि ज्याचा गुणाकार छोटा येतो तो अपूर्णांक कसा मोठा. म्हणून बघा इथं काय म्हणणार, नियम लिहूया आपण. काय नियम येणार? हा नियम काय येणार, दोन्ही परिमेय संख्या ऋण असतील तर, ऋण असतील तर ज्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून गुणाकार मोठा येतो, मोठा येतो तो अपूर्णांक कसा असणार आहे, तो अपूर्णांक छोटा असतो किंवा लहान असतो, लहान असतो. म्हणून सांगा आता ह्याच्यामध्ये बघा 5 ला गुणून 5 ला 9 न गुणल्यानंतर 45 आलं, म्हणजे इथं गुणाकार मोठा आला. मग गुणाकार मोठा कुणाला गुणून आला, 5 ला गुणून, म्हटल्यानंतर हा पूर्णांक कसा असणार आहे, छोटा, आणि हा पूर्णांक कसा असणार आहे, मोठा. म्हणून आपल्याला बघा उत्तर लिहित असताना काय लिहायला पाहिजे, हा उत्तर लिहित असताना काय लिहायला पाहिजे, वजा 5/3 हे लहान आहे कुणापेक्षा, वजा 4/9. ओके, परंतु जर समजा हे असं दिलं असतं तर तुम्हाला, म्हणजे मी इथं थोडक्यात वापरतो हा, इथं जर 5/3 आणि 4/9 दिलं असतं तर आता यांना चिन्ह धनाचे चिन्ह दिले, मग कोण मोठं आलं असतं, 5/3 मोठं झालं असतं कुणापेक्षा, 4/9 पेक्षा. डोक्यात आलं का? जर असं चिन्ह नसतं तर, आता चिन्ह आहे म्हटल्यानंतर आपल्याला कोण मोठं, तर हा मोठा झाला आणि हा छोटा झाला, का? ऋणचिन्ह असल्यामुळे. बघा इथं आपण आता तीन नियम बघितले, म्हणजे तीन गोष्टी विचारात घेतल्या. पहिला नियम काय आपण लिहिलाच नाहीये, तर पहिला नियम आपण इथं लिहू शकतो. काय लिहिणार सांगा इथं पहिला नियम, हा इथं आपण पहिला नियम पाहिजे तर लिहूया. काय पहिला नियम येणार, सांगा. हाच नियम आपल्याला परत घ्यायचा आहे. कोणता? दोन परिमेय संख्या, आता ऋण नाही धन असतील तर ज्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक कसा येणार? मोठा. ठीक आहे, मग त्यानुसार आता इथं नियम लिहूया. काय येणार बोला, काय येणार? दोन्ही परिमेय संख्या धन असतील तर, धन असतील तर सांगा काय येणार? ज्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून गुणाकार गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक मोठा असतो, मोठा असतो. ठीक आहे, म्हणजे इथं आता कोण मोठं आलं? 7/5 हे कुणापेक्षा मोठं झालं? 4/3 पेक्षा. ओके, बघा तीन नियम आपल्याला मिळाले. पहिला नियम काय मिळाला? तर इथंच आहे आता पहिला नियम, दोन्ही परिमेय संख्या जर धन असतील तर ज्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक मोठा करायचा. दुसरा नियम काय आला? जर एक परिमेय संख्या धन असेल आणि दुसरी परिमेय संख्या कशी असेल? ऋण असेल, तर धन परिमेय संख्या कशी असते? मोठी असते. इथं काय डोकं जास्त घालवायला लागत नाही. त्याच्यानंतर इथं आपल्याला जर असं डोकं व्यवस्थित ठिकाणावर ठेवायला पाहिजे. जर दोन्हीच्या दोन्ही संख्या ऋण असतील तर पहिल्यांदा काय करायचं? पहिल्यांदा काय करायचं? चिन्हाचा विचार सोडून द्यायचा. चिन्ह सोडून अंश व छेदांचा गुणाकार करायचा. म्हणजे 5 गुणिले 9 केलं 45 आलं, आणि 4 गुणिले 3 केलं किती आलं? 12 आलं. आता इथं 45 काय झालं सांगा? मोठं झालं कुणापेक्षा? 12 पेक्षा. मग आता 45 कुणाला गुणून आलं रे? पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून आलेलं आहे, म्हणून पहिला अपूर्णांक कसा असणार आहे? छोटा, आणि दुसरा अपूर्णांक कसा असणार आहे? मोठा. म्हणून बघा दोन्ही परिमेय संख्या ऋण असतील तर ज्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणून गुणाकार मोठा येतो तो अपूर्णांक कसा असतो? लहान असतो. तो अपूर्णांक कसा असतो? लहान. बघा इथं महत्वाचा मुद्दा आहे, ऋण संख्या असतील तर लहान होतंय आणि धनसंख्या असतील तर इथं काय येतंय? मोठा येतोय. ओके, असे आपल्याला हे तीन नियम बघायला मिळतात. ठीक आहे, मग आपण आता गणित बघूया आणि काही. तर इथं 5/7 आणि दुसरी संख्या देतो 9/2. हा सांगा काय होणार याच्यामध्ये?
पहिल्या
पहिल्यांदा कोणत्या नियमामध्ये येते हे? दोन्हीच्या दोन्ही धन परिमेय संख्या. मग पहिल्यांदा काय करायचं? पहिल्या अपूर्णांकाचा अंश. आता ते सगळे लिहित बसायचं नाही. 5, 5 गुणिले किती येणार? 2. किती झाले? 10. आणि काय करणार? 9 गुणिले 7 63. म्हणल्यानंतर 63 कोण मोठं आलं? 10 पेक्षा 63 हे मोठं आलं. मग कुणाला गुणून आलं ते? दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला, म्हणजे याला गुणून. म्हटल्यानंतर हा अपूर्णांक कसा होणार? मोठा. कुणापेक्षा? याच्यापेक्षा. म्हणून आपण काय म्हणणार? म्हणून 5/7 हे लहान आहे कुणापेक्षा? 9/2. त्याच्यानंतर बघा दुसरं गणित घेऊया आपण इथं. हा दुसरं गणित मी लिहितोय वजा 3/7 आणि 9/11. हा काय येणार? एक ऋण आहे एक धन आहे, म्हटल्यानंतर कोण मोठं? 9/11. म्हणून बघा इथं आपल्याला काय डोकं जास्त घालावं लागणार नाही. तर इथं डायरेक्टली आपल्याला, मी इथं डायरेक्ट लिहितो वजा 3/7 पेक्षा कोण मोठं? 9/11 मोठं. त्यानंतर बघा वजा 3/7 आणि वजा 5/12. आता आपल्याला करायचं आहे. तर काय होणार बघा, आता चिन्ह ऋण आहेत म्हटल्यानंतर, चिन्ह ऋण आहेत म्हटल्यानंतर काय करणार? चिन्ह ऋण आहेत म्हटल्यानंतर चिन्हाचा विचार सोडून द्यायचा आणि चिन्हाचा विचार सोडून काय करायचं? 3 गुणिले 12 म्हणजे किती येणार? 36. आणि 5 गुणिले 7 किती येणार? 35. कोण मोठा आहे रे? 36 मोठा आहे. कुणापेक्षा? 35 पेक्षा. खरं 36 कुणाला गुणून आलं? 36 कुणाला गुणून आलं? 3 ला, म्हणजे पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला. <coughs> मग याचा अर्थ काय झाला? हे मोठं आलंय म्हटल्यानंतर हा अपूर्णांक कसा असणार आहे? छोटा. आणि हा अपूर्णांक कसा असणार आहे? मोठा. म्हणून आपल्याला काय मिळणार? वजा 3/7 हे वजा 5/12 पेक्षा कसं आलं? लहान. हे लक्षात आलं का? अपूर्णांकाचा लहान मोठेपणा किंवा थोडक्यात आपण काय म्हणतोय, परिमेय संख्येचा लहान मोठेपणा या पद्धतीने आपण बघू शकतो. दुसरी पण पद्धत आहे, ती पण आपण आता बघणार आहोत. पहिल्यांदा आपण या गोष्टी विचारात घेऊया.